आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालय मुंजवाड येथे भूगोल दिवस साजरा. Mona Education and Welfare Society Satana संचालित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज मुंजवाड येथील विद्यालयात आज भूगोल दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर.एन. शिंदे यांनी यावेळी भूगोल व मानवी जीवन यांचा परस्परांशी घनिष्ठ संबंध असून मानवाने निसर्गाचा आदर करावा असे मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पल्लवी सूर्यवंशी, हेमांगी बागुल, आर्या जाधव, तेजल खैरनार, मृणाली गांगुर्डे, स्नेहल शेवाडे या विद्यार्थिनींनी पर्यावरणाचे रक्षण करा, पृथ्वी वाचवा असा संदेश देणारी रांगोळी काढली. इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांनी मानवी साखळी तयार करून सेव्ह अर्थ असा संदेश दिला. विद्यार्थ्यांमध्ये भूगोल विषयाची गोडी निर्माण व्हावी, त्यांच्यातील भूगोलाबद्दल जिज्ञासा निर्माण व्हावी म्हणून विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर.एन. शिंदे, भूगोल विषय शिक्षक सारिका केंग, चेतन पगारे यांचे मार्गदर्शनाने सर्व विद्यार्थ्यांनी पृथ्वीगोल निरीक्षण, नकाशा वाचन, भौगोलिक आकृती काढणे इत्यादी उपक्रमात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी भूगोल दिनानिमित्त यावेळी विद्यालयात पोस्टर प्रदर्शन, वक्तृत्व, रांगोळी ई स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत निवड झालेले विद्यार्थी पुढीलप्रमाणे. पोस्टर प्रदर्शन स्पर्धा गट 1, पहिली ते चौथी, ऋत्विक संजय वाघ, इयत्ता दुसरी, शगुन बाळासाहेब खैरनार, इयत्ता दुसरी, शिवराज जनार्दन वाघ, इयत्ता दुसरी. पोस्टर प्रदर्शन गट 2, पाचवी व सहावी, आरोही प्रशांत सावकार, इयत्ता सहावी, वैष्णवी किरण जाधव, इयत्ता पाचवी, आयुष समाधान सूर्यवंशी, इयत्ता पाचवी. पोस्टर प्रदर्शन गट 3, सातवी ते आठवी, नितेश्री दिलीप खैरनार, इयत्ता सातवी, आयुष योगेश जाधव, इयत्ता सातवी, वेदांत घनश्याम कडवे, इयत्ता सातवी, उत्तेजनार्थ आर्या निवृत्ती सावकार. पोस्टर प्रदर्शन गट 4, नववी ते दहावी, ईशान अरुण पवार, इयत्ता नववी, कार्तिक समाधान सूर्यवंशी, इयत्ता नववी, प्राची मोहन अहिरे, इयत्ता नववी, उत्तेजनार्थ कृष्णा अनिल बिरारी. वक्तृत्व स्पर्धा गट 1, पाचवी ते सहावी, जागृती किरण पवार, इयत्ता पाचवी, श्रेया चेतन गांगुर्डे, इयत्ता पाचवी, जान्हवी भिला बागुल, इयत्ता पाचवी. वक्तृत्व स्पर्धा गट 2, सातवी ते नववी, प्रियंका मोहन पगारे, इयत्ता नववी, रोहित सागर शेलार, इयत्ता आठवी, तनिष्का शरद सावकार, इयत्ता सातवी. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, उपाध्यक्ष भूषण गांगुर्डे, सरचिटणीस संजना गांगुर्डे, संचालिका तृप्ती गांगुर्डे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
स्पर्धेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस, प्रमाणपत्र देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीतील विद्यार्थिनी आर्या जाधव व तेजल खैरनार यांनी केले. जान्हवी कोर हिने प्रास्ताविकात भूगोल दिन का साजरा करावा याविषयी माहिती दिली. आभार प्रदर्शन पल्लवी सूर्यवंशी हिने केला. यावेळी विद्यालयाचे शिक्षक हर्षल पाटील, रोहित देवरे, पराग भामरे, चेतन पगारे, निखिल पवार, अमोल गवडी, अर्चना बहिरम, मीरा निकम, योगेश्वरी बागुल, रुपाली शेवाळे, राजकुमारी अहिरे, हर्षाली पवार, पूनम सोनवणे, छाया सूर्यवंशी, सुरेखा दळवी, सारिका केंग, करिश्मा सूर्यवंशी, पूजा कुमावत, जयश्री शिंदे इत्यादी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मार्गदर्शन केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक बापू बागुल.